नीट परीक्षेत अनियमितता, परीक्षा रद्द करण्याची मागणी. नीट UG 2024 परीक्षेत काही राज्यात आणि केंद्रावर झालेल्या गैरप्रकाराची व अनियमिततेची चौकशी करून परीक्षा रद्द करावी, या मागणी संदर्भात 11 जूनला हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पंतप्रधान, केंद्रीय शिक्षण मंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले. हिंगोलीतील महात्मा गांधी चौकात युवक काँग्रेसचे निदर्शने करण्यात आले. या प्रकरणी युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या निवेदनात नमूद केले की भारत सरकारद्वारा विविध अभ्यासक्रमाच्या व इतर प्रवेशाकरिता नीट परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली आहे. या परीक्षेचे आयोजन नॅशनल टेस्टिंग एजन्सी मार्फत करण्यात येत असते. परीक्षेसाठी नीट मार्फत विद्यार्थ्यांवर अनेक जाचक अटी व शर्थी लावण्यात आल्या असून अनेक विद्यार्थ्यांना लहान सहान कारणावरून परीक्षेपासून वंचित ठेवण्यात आले. यावर्षी नीट UG 2024 परीक्षेमध्ये अनेक गंभीर बाबी निदर्शनास आलेल्या असून आजपर्यंत कधीही ना लागलेला असा अभूतपूर्व निकाल यावर्षी लागला आहे. काही राज्यात विशिष्ट केंद्रावरील परीक्षार्थी हे आउट ऑफ मार्क व 90% पेक्षा अधिक टक्केवारी घेऊन उत्तीर्ण झाले आहेत, तर काही सेंटरवरील विद्यार्थी हे अपुऱ्या सोयीसुविधा व केंद्रावरील अनियमिततेमुळे परीक्षा देऊ शकले नाहीत. आशीर्वादामुळे नीट UG 2024 परीक्षेमध्येही घोटाळ्याचे लोण पसरले. काही विशिष्ट राज्यातील केंद्र चालकावर नीटच्या मेहरबानीमुळे व आशीर्वादामुळे नीट UG 2024 परीक्षेमध्येही घोटाळ्याचे लोण पसरले आहे. घोटाळे करून परीक्षा होणार असल्यास सरकार मलिदा देणाऱ्यांना उत्तीर्ण करणार असेल तर सर्वसामान्यांनी वैद्यकीय क्षेत्रात करिअरची स्वप्ने कशी पाहावी, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला असून या प्रकरणात झालेल्या कथित घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करून दोषीविरुद्ध कठोर कारवाई करावी आणि नीट UG 2024 परीक्षा परत घेऊन गुणवंत व होतकरू विद्यार्थ्यांवर होणारा अन्याय दूर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर युवक काँग्रेसचे युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, जिल्हाध्यक्ष शेख नौमान वहीद नईम, गजानन पाटील गोरेगाव, शेख अफरोज शेख फिरोज, पठाण साजिद खान, शेख शाहनवाज शेख हसन, सय्यद गौस सय्यद नूर, शालिकराम ठले, अजय डाखोरे, आकाश जगताप, रंगनाथ पाटील, नामदेव पवार आदी पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या.
नीट परीक्षा रद्द करो. काँग्रेस पार्टीचा, काँग्रेस पार्टीचा, विद्यार्थ्यांच्या समर्थनात.